THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड शहरातील बुधवार पेठेत असलेल्या भर वस्तीत बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास अचानक मोठा आवाज होऊन आगीचा भडका उडाला. या आगीत 6 ते 7 जण भाजून गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेने बुधवार पेठेसह शहरात धावपळ उडाली असून अग्निशामक दलासह बचाव पथक तातडीने त्या ठिकाणी दाखल झाले होते. आग विझवण्यासह जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत धावपळ सुरू होती. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील बुधवार पेठ येथे महात्मा ज्योतिबा फुले चौकानजीक प्रभात चित्रमंदिरसमोर वस्ती आहे. या वस्तीत दाटीवाटीने घरे असून बुधवारी रात्री अचानक या वस्तीतील एका घरात स्फोटासारखा मोठा आवाज झाला. या आवाजाबरोबरच आगीचा मोठा भडका उडाला. हा भडका एवढा भीषण होता की दूरवरून नागरिकांच्या ते निदर्शनास आला. मोठा आवाज झाल्यामुळे नेमकं काय झालं हे नागरिकांना समजले नाही. मात्र घटना निदर्शनास येताच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेत बचावकार्य सुरू केले. घटनास्थळावरून 6 ते 7 गंभीर जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले होते. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशामक दलासह पोलीस अधिकारी व कर्मचारीही तातडीने त्या ठिकाणी पोहोचले. त्यांच्याकडून आग विझवण्यासह जखमींना रुग्णालयात हलवण्याची कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. हा आगीचा भडका नेमका कशामुळे उडला याबाबत घटनास्थळावरून कसलीच माहिती समोर आली नाही. काही प्रत्यक्षदर्शीच्या सांगण्यानुसार आगीवेळी मोठा आवाज झाला. त्यानंतर आगीच्या ज्वाला बाहेर पडल्या. कुणाला काही समजण्यापूर्वी ही घटना घडल्यामुळे 6 ते 7 जण गंभीर जखमी झाले. तसेच वस्तीतील नागरिकांचीही भीतीमुळे धावपळ उडाली. घटनास्थळी अग्निशामक दल, रुग्णवाहिका, वैद्यकीय पथक तसेच पोलीस दाखल झाले होते. त्यांच्याकडून बचावकार्य तसेच आग विझवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. कराड शहरातील बुधवार पेठेत ज्या ठिकाणी आगीचा भडका उडाला त्या ठिकाणच्या एका घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र त्याबाबतची सत्यता प्रशासनाकडून अद्याप पडताळण्यात आलेली नाही.
THE NEWS LINE, अचूक वेधक.